वेरूळ परिसरात भीलवाडा येथे हातभट्टी दारू अड्ड्यावर खुलताबाद पोलिसांची धाड. A1 CID News, सब पे नजर सबकी खबर. छत्रपती संभाजीनगर खुलताबाद तालुक्यातील वेरूळ येथे अवैध हातभट्टी दारू विक्री करणाऱ्या विरोधात पोलीस आक्रमक झाले असून खुलताबाद तालुक्यातील वेरूळ भीलवाडा परिसरात हातभट्टी दारू अड्ड्यावर धाड टाकून पोलिसांनी गावठी हातभट्टी अड्डा उद्ध्वस्त केला. खुलताबाद पोलीस स्टेशन हद्दीत वेरूळ परिसरात मोठ्या प्रमाणात हातभट्टी अवैध दारूचा महापूर सुरू असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतेच रुजू झालेले पोलीस उपनिरीक्षक गणेश झलवार यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंढरीनाथ पांढरे, सहाय्यक फौजदार रमेश वर्हाडे, संजय ठोंबरे, महिला पोलीस कॉन्स्टेबल सोनाली कुंदे यांच्या पोलीस पथकाने 23 जून सोमवार रोजी छापा टाकून कारवाई केली. पोलिसांनी घटनास्थळावरून जवळपास 25,000 रुपये किमतीचे हातभट्टी कच्चे रसायन उद्ध्वस्त केले असून या संदर्भात खुलताबाद पोलीस ठाण्यात दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.